नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर, बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. सुरुवातीला बातमी आहे, एकीकडे शरद पवारांवर अजित पवारांकडून हिट विकेट झाल्याचं मोदींनी म्हटलं, तर तिकडे सिंचन घोटाळ्याप्रकरणी अजित पवारांवर कोणत्याही क्षणी निकाल येऊ शकतो असं चंद्रकांत पाटील म्हणालेत.
कायद्याच्या अंतर्गत ज्यांच्या ज्यांच्यावर ऍक्शन घ्यायचे ते सगळ्यांवर घेतो. भुजबळ 2 वर्ष आत राहिले. अजित पवारांची केस ही हायकोर्टात चालू आहे. हायकोर्टाला आवश्यक असणारे सगळी कागदपत्र अतिशय तत्परतेने आपण देतो. कुठल्याही क्षणी हायकोर्टाचा निर्णय येऊ शकतो आणि त्यामुळे कोणालाही वाचवण्याचा मुद्दा नाही. अगदी इकडे रमेश कदम मोठी यादी येईल, आता आपल्याला त्यात वेळ नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतं की मी काय तुम्हाला वेगळं सांगायला नको. छोटे मासे तर खूप गावोगाव होते, त्यांच्यावर कारवाई सुरू झाल्या, चौकशा पण चौकशा नाही, आधी 8 टाका, अशी काही हुकुमशाही चालत नाही. आणि त्यामुळे अजित पवारांच्या बाबतीमध्ये पूर्ण केस ही हायकोर्टाच्या हातात आहे. मी काही म्हणणं हा हायकोर्टाचा अवमान होईल. हायकोर्टाला कुठलीही गोष्ट वेळेत द्यायला आम्ही कुचराई केली नाही.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.